तुम्ही घर बसल्या व्यवसाय करून लाखो रुपये कमवू शकतात. हा आहे फ्रूट बॉक्स, म्हणजेच ताज्या फळांचा पॅकेटचा व्यवसाय. राम राम भावांनो, एकवीस दिवस एकवीस बिझनेस आयडिया सिरीजच्या अकराव्या भागात तुमचं स्वागत आहे. जशी जशी लोकांचे हेल्थ अवेअरनेस वाढत आहे तसं तसं हेल्दी स्नॅकचं मार्केट सुद्धा वाढत आहे. पण आजच्या धावपळीच्या जीवनात कोणाकडेच रोज फळ कापून डब्यात भरण्यासाठी वेळच नाहीये. लोकांची हीच गरज तुमची संधी आहे. चला तर मग या व्यवसायाचा ए टू झेड प्लॅन समजून घेऊया. या व्यवसायाचा पाया आहे योग्य खरेदी. मित्रांनो, व्यवसायामध्ये नफा तेव्हाच होतो जेव्हा आपण पर्चेसिंग प्रॉपर करतो. मग फळं कुठून घ्यायची? मित्रांनो बघा, फळं नेहमी तुमच्या शहरातील होलसेल मार्केटमधून किंवा थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करा. त्यामुळे तुम्हाला फळं ताजी आणि स्वस्त मिळतील. सुरुवातीला सफरचंद, केळी, पपई, अननस, डाळिंब, कलिंगड, मोसंबी यासारखे वर्षभर मिळणारी लोकांना आवडणारी फळं निवडा. दुसरं मित्रांनो, बॉक्स कुठून घ्यायचे? बघा, तुम्हाला फूड ग्रेडेड प्लास्टिकचे जे ट्रान्सपरंट झाकण असलेले बॉक्स लागतील. हे बॉक्स तुम्हाला तुमच्या शहरातील पॅकेजिंग मटेरियलच्या होलसेल दुकानात किंवा इंडिया मार्ट सारख्या वेबसाईटवर सहज मिळतील. सोबत एक छोटी बायोडिग्रेडेबल प्लेट किंवा छोटा काटा नक्की ठेवा. मित्रांनो, हा खाण्याचा व्यवसाय आहे. तुमची स्वच्छता हीच तुमची ओळख आहे. यावर अजिबात तडजोड नकोय. त्यानंतर मित्रांनो स्वच्छता. सर्व फळं वाहत्या पाण्याखाली स्वच्छ धुवा. शक्य असल्यास व्हेजिटेबल वॉश लिक्विडचा वापर करा. त्यानंतर आहे कटिंग. फळं कापण्यासाठी स्वच्छ चॉपिंग बोर्ड आणि धारदार सुरीचा वापर करा. त्याच्यानंतर मित्रांनो सुरक्षितता. फळं कापताना हातात ग्लव्स आणि डोक्यावर हेअर नेट किंवा कॅप नक्की वापरा. त्यानंतर वेळेचं नियोजन. फळं नेहमी डिलिव्हरीच्या काही वेळ आधीच कापा, जेणेकरून ती ताजी राहतील. चला तर आता या व्यवसायातला सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे आपण पैशांचं कॅल्क्युलेशन समजून घेऊया. बघा मित्रांनो, एका बॉक्सचा साधारणतः खर्च, फळांचा खर्च, आपण त्याच्यामध्ये जर दोनशे ते अडीचशे ग्रॅम फळं दिले तर पंचवीस ते तीस रुपयामध्ये तयार होईल. बॉक्स आणि काटाचा खर्च पाच ते सात रुपये, तुमच्या ब्रँडचा स्टिकरचा एक रुपया खर्च, एकूण खर्च साधारणपणे पस्तीस ते चाळीस रुपये प्रति बॉक्स. तुम्ही तुमच्या शहरानुसार आणि फळांच्या प्रकारानुसार एका बॉक्सची किंमत सत्तर ते शंभर रुपये ठेवू शकतात. एका बॉक्स माग तुम्हाला निव्वळ तीस ते साठ रुपये नफा राहू शकतो. विचार करा, जर तुम्ही दिवसाला फक्त पन्नास बॉक्स विकले, आणि अवघड आहे का रे पन्नास बॉक्स विकणं काय अवघड आहे का, तर तुमचा रोजचा नफा दीड हजार ते तीन हजारापर्यंत होऊ शकतो. म्हणजेच महिन्याला पंचेचाळीस हजार ते नव्वद हजार रुपये आरामात कमवू शकतात. पण सरी विकायचे कसे? मित्रांनो, तुमच्या जवळच्या जिम्सवाल्यांना भेटा, योगा स्टुडिओ, हॉस्पिटल्स, कॉर्पोरेट ऑफिसेसना संपर्क साधा. त्यांना एक महिन्याचं सबस्क्रिप्शनचं मॉडेल तयार करा. त्याच्यानंतर मित्रांनो ऑनलाईन मार्केटिंग. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर तुमच्या फ्रूट बॉक्सचे सुंदर फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करा. तुमच्या परिसरातील लोकांना टार्गेट करून जाहिरात करा. त्यानंतर मित्रांनो व्हॉट्सअप मार्केटिंग. तुमच्या सोसायटीच्या मित्रांच्या ग्रुपवर माहिती पाठवून सुरुवात करा. मित्रांनो, हा व्यवसाय यशस्वी करण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवा. जे सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो, कन्सिस्टन्सी.
रोज वेळेवर आणि त्याच क्वालिटीचे बॉक्स डिलिव्हर करणं महत्वाचं आहे. ग्राहक देवो भव सूचना आहे का, त्यांना कोणते फळ आवडते, काय नको याकडे नक्की लक्ष द्या. त्यानंतर मित्रांनो, स्वच्छता हाच ब्रँड. पुन्हा सांगतो, तुमच्या व्यवसायाचा पाया स्वच्छता आहे, यात कोणती हयगय करू नका. तर मित्रांनो, फ्रूट बॉक्सचा हा व्यवसाय कमी गुंतवणुकीमध्ये घरातून सुरू होणारा आणि प्रचंड मागणी असलेला व्यवसाय आहे. योग्य नियोजन आणि मेहनतीने तुम्ही या छोट्याशा व्यवसायाला एक मोठ्या ब्रँडमध्ये बदलू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा ना आपल्या भावासाठी आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण आता या चॅनलवरती प्रत्येक जण व्यावसायिक बनणार, कारण मिशन एकच, हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.